आज आपण पाच सप्टेंबर राष्ट्रीय शिक्षक दिनानिमित्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनकार्याविषयी माहिती घेणार आहोत. तसेच त्यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून का साजरा करतात याबद्दलही माहिती पाहू. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी आंध्र प्रदेशातील तिरुत्तणी येथे झाला. त्यांचे शिक्षण तिरुपती, वेल्लूर आणि मद्रास येथे झाले. त्यांनी तत्त्वज्ञान हा विषय घेऊन उच्च शिक्षण पूर्ण केले आणि त्यामध्ये मोठे प्रावीण्य मिळवले. डॉक्टर राधाकृष्णन हे महान तत्त्वज्ञ, आचार्य आणि शिक्षक होते. त्यांनी मद्रास प्रेसिडेन्सी कॉलेज, म्हैसूर विद्यापीठ, कलकत्ता विद्यापीठ तसेच ऑक्सफर्ड विद्यापीठात अध्यापन केले. त्यांचे अध्यापन सोपे, विचारप्रवर्धक आणि प्रेरणादायी असे होते. त्यांनी भारतीय तत्त्वज्ञान पाश्चात्य देशात लोकप्रिय केले. भारतीय संस्कृती, वेदांत व उपनिषदांचा गाभा त्यांनी जगभर मांडला. त्यांची इंडियन फिलॉसॉफी ही ग्रंथ विशेष प्रसिद्ध आहेत. ते केवळ शिक्षकच नव्हते, तर एक यशस्वी राजकारणीही होते. ते एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये सोव्हिएत संघात भारताचे राजदूत झाले. एकोणीसशे बावन्नमध्ये ते भारताचे उपराष्ट्रपती झाले आणि एकोणीसशे बासष्टमध्ये ते भारताचे दुसरे राष्ट्रपती झाले. त्यांच्या कार्यकाळात शिक्षण व शिक्षक यांना विशेष स्थान मिळाले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना त्यांच्या कार्यासाठी अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. त्यांना भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान प्राप्त झाला. भारतात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन राष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून का साजरे करतात याबद्दल माहिती पाहूया. एकदा विद्यार्थ्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची इच्छा व्यक्त केली असता त्यांनी सांगितले की माझा वाढदिवस स्वतंत्रपणे साजरा करण्याऐवजी जर हा दिवस सर्व शिक्षकांना सन्मानित करण्यासाठी साजरा केला तर मला जास्त आनंद होईल. म्हणूनच त्यांच्या जन्मदिनी पाच सप्टेंबरला भारतात राष्ट्रीय शिक्षक दिन साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे महान तत्त्वज्ञ, आदर्श शिक्षक आणि यशस्वी राष्ट्रपती म्हणून ओळखले जातात. त्यांनी आयुष्यभर ज्ञान, संस्कार आणि मानवतेचा संदेश दिला. आजही त्यांचे विचार आपल्याला प्रेरणा देतात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे निधन सतरा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाले. शिक्षकांचे स्थान आपल्या जीवनात खूप महत्त्वाचे आहे. ते आपल्याला फक्त शालेय शिक्षण देत नाहीत, तर चांगले संस्कार, मूल्ये, शिस्त आणि जीवन जगण्याची योग्य दिशा दाखवतात. गुरुशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय जीवन नाही असे खरेच म्हणतात. शिक्षक आपल्याला भविष्याची स्वप्न दाखवतात आणि ती स्वप्न पूर्ण करण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण करतात. म्हणूनच शिक्षकांचा सन्मान करणे ही आपली कर्तव्य आहे. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की शिक्षक हे आपल्या आयुष्याचे खरे शिल्पकार आहेत. त्यांचा आदर, सन्मान आणि कृतज्ञता व्यक्त करणे हेच शिक्षक दिनाचे खरे औचित्य आहे.